वटसावित्री पूजा ही सत्यवान आणि सावित्री यांच्या दंतकथेवरती आधारित आहे. तर या कथेनुसार सावित्री ही एक समर्पित पत्नी होती, जिने पती सत्यवानाला मृत्यूच्या तावडीतून वाचवले. जेव्हा यम मृत्यूचा देव सत्यवानाचा आत्मा घेण्यासाठी आला, तेव्हा सावित्री त्याच्या मागे गेली आणि यमाशी संवाद साधून तिच्या भक्ती आणि धार्मिकतेने प्रभावित होऊन यमाने तिला वरदान दिले आणि सावित्रीचा पती पुन्हा जिवंत झाला. ही आख्यायिका तिच्या पतीवरील प्रेम आणि समर्पण दर्शवते आणि स्त्री दृढनिश्चय आणि विश्वासाच्या शक्तीचे प्रतीक आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. पतीवरील प्रेमापोटी यमाकडून आपल्या पतीचे प्राण परत आणणाऱ्या सावित्रीची कथा देखील प्रसिद्ध आहे. तर या दिवशी महिला मोठ्या उत्साहाने वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून प्रार्थना करतात. तर यावर्षी एकवीस जून रोजी वटसावित्री वटपौर्णिमा सण साजरा केला जाणार आहे. तर या दिवशी वड म्हणजेच ब्रह्म सावित्रीची पूजा करायची असते. ही पूजा करताना महिलांकडून काही चुका अनावधानाने घडतात. या कोणत्या चुका आहेत आणि त्या टाळण्यासाठी आपण काय करावं याबद्दलची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी संपणार आहे. तर वडाच्या झाडाला पूजण्यासाठी एकवीस जून रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंतचा मुहूर्त असणार आहे. तर पहिली गोष्ट आहे म्हणजे विवाहित स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करत असतात, त्या सोळा शृंगार करतात. मात्र सोळा शृंगार करताना चुकूनही काळे, निळे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालणं टाळावं. कपड्यासोबतच विवाहित महिलांनी वटसावित्रीच्या दिवशी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालणं देखील टाळावं. तर या दिवशी तुम्ही रंगबिरंगी बांगड्या घालू शकता. तर या दिवशी लाल, हिरवा, पिवळा असं शुभ रंग परिधान करावेत. वटपौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा अपमान करू नका. या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नये. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग अतिशय शुभ मानला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्वतःसाठी पिवळी रेशमी साडी नक्कीच निवडू शकता आणि ही तुम्ही घालू शकता. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याची व्यवस्था अगोदरच करायची आहे. उपवासाच्या दिवशी कोणतीही अडचण येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे.
या दिवशी वटवृक्षाची पूजा करावी आणि वडाला कच्चा धागा सात वेळा गुंडाळावा. यावेळी पतीसाठी प्रार्थना करावी. ते वटवृक्षाची प्रदक्षिणा किमान सात वेळा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळा करतात. तर वटसावित्रीच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तर हल्ली काही ठिकाणी वडाच्या तोडलेल्या फांद्या बाजारात पाहायला मिळतात, मात्र असं करणं शास्त्रानुसार चुकीचं मानलं गेलेलं आहे. असं केल्याने जीवनात अडचणी येऊ शकतात. त्यानंतर सर्वात आधी म्हणजे पूजेचे साहित्य हे स्वच्छ असावे. ताटातील फुलं आणि फळे तजेलदार असावेत. सुकलेले किंवा किडलेली फळं पूजेसाठी वापरू नयेत. वटसावित्रीची पूजा करत असताना पूजेचे ताट वडाच्या झाडापासून दूर ठेवायचं आहे. ताटातील दिव्यामुळे एखाद्या महिलेच्या पदराला आग लागण्याची शक्यता असते. पूजा करत असताना जर आग लागली तर पूजेचे महत्त्वही राहत नाही आणि एखाद्या जीवालाही त्याचा धोका होऊ शकतो. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना ती डावीकडून घालू नये. अनेकदा महिला डावीकडून प्रदक्षिणा घालतात. अशी प्रदक्षिणा शास्त्रानुसार ग्राह्य नाही. वटसावित्रीच्या पूजेमध्ये सावित्री व्रताची कथा वाचणे किंवा ऐकणे याला खूप महत्त्व आहे. तर असं केल्याशिवाय ही पूजा पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे कोणत्याही कारणास्तव पूजा अर्धवट सोडू नका. गर्भवती महिला वटसावित्री व्रत ठेवू शकतात, पण वटवृक्षाची प्रदक्षिणा करणं टाळावं. वटसावित्रीच्या पूजेत तुपाचा दिवा लावल्यास तो उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तेलाचा दिवा लावल्यास तो डाव्या बाजूला ठेवायचा आहे. वटसावित्रीच्या पूजेसाठी यातील साहित्य हे नेहमी डाव्या बाजूला ठेवावे, जे अत्यंत शुभ मानले जाते. अविवाहित मुलीसुद्धा या दिवशी व्रत करू शकतात. योग्य वरप्राप्तीसाठी या दिवशी अविवाहित मुलीही व्रत करू शकतात. त्याचबरोबर पंधरा वर्षानंतरच्या कुमारिका मुली वटसावित्री पौर्णिमा व्रताचे पालन करतात. सर्व विवाहित महिलांनी व सौभाग्यवती महिलांनी वटसावित्री पौर्णिमा व्रत मनोभावे आचरावे. ज्या किशोरवयीन मुलींनी इच्छित वरप्राप्ती करण्यासाठी या दिवशी व्रत आचरण करायला हरकत नाही. तर ज्या महिला गर्भवती आहेत, मुख्यतः ज्यांचा गर्भारपणाचा सातवा महिना चालू आहे अशा महिला, तसेच वयोवृद्ध महिला किंवा आजारी असणाऱ्या महिला यांनी व्रत करणे टाळावे. सर्व स्त्रिया या दिवशी उपवास करत असतात. या दिवशी सुवासिनींनी उपवास करावा. दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी दहा नंतर उपवास सोडायचा आहे. काही महिला त्याच दिवशी उपवास सोडतात. वडाची पूजा झाल्यानंतर जेव्हा त्या घरी येतात त्यावेळेसच उपवास सोडत असतात. जर तुमची इच्छा असेल तर त्यावेळेसही तुम्ही सोडू शकता किंवा काही जणी पौर्णिमेचा चंद्र उदय झाल्यानंतर उपवास सोडतात, तर काही जणी दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडत असतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास सोडायचा आहे. सर्व पूजा झाल्यानंतर पाच सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरायची आहे.
सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीचे कथेचे वाचन करायचे आहे आणि अशा प्रकारे ही पूजा करायची आहे. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे, तर अशी प्रार्थना करायची आहे. एकंदरीत वटसावित्री पौर्णिमा व्रत व्रताला विवाहाचे पवित्र बंधन साजरे करणारी आणि वैवाहिक नातेसंबंधातील प्रेम, भक्ती आणि निस्वार्थीपणा या मूल्यांवरती भर देणारा सण म्हणून खूप महत्त्व आहे. हे वैवाहिक जोडप्यांना त्यांच्या भागीदाराची जोपासना आणि पालनपोषण करण्यासाठी, सुसंवादी आणि परिपूर्ण वैवाहिक जीवनासाठी दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी एक व्रत म्हणून काम करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.